नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. गणेशगाव तालुका त्र्यंबकेश्वर येथे महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या श्री खंडेराव महाराजांची वार्षिक यात्रा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही पोस्ट षष्टी अर्थात बांगडी षष्टीच्या दिवशी ही यात्रा संपन्न झाली. सकाळपासूनच श्री खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गणेशगावच्या डोंगरावर वसलेल्या श्री खंडेराव महाराजांच्या मंदिराला आकर्षक सजावट व रंगरंगोटी करण्यात आली होती. यात्रेनिमित्त सकाळी सरपंच अंबादास महाले यांच्या हस्ते श्री खंडेराव महाराजांची षोडशोपचारे पूजा अर्चा करण्यात आली. यावेळी नैवेद्य अर्पण करून आरती करण्यात आली. यानंतर मंदिर परिसरात उंच मानाच्या काठ्या, ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर परिसरात विविध मनोरंजनाची साधने तसेच रेवडी, गोडीशेव, जिलेबी आदी खाद्यपदार्थांची दुकाने लागली होती. दुपारी 3च्या सुमारास पारंपरिक कुस्त्यांच्या दंगलीस सुरुवात झाली. या दंगली पाहण्यासाठी तालुका व जिल्ह्यातील अनेक कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या डोंगरावरील यात्रेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी गणेशगावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या सहभागामुळे श्री खंडेराव महाराजांची यात्रा आनंदी व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
गणेशगाव येथे ही खंडेरावाची यात्रा भरते आणि वाघ्यारा या ठिकाणाहून आपली जी काठी असते ती काठी आणली जाते आणि ही जुनी परंपरा इतकी मोठी होती का या परिसरातल्या ग्रामीण भागातले सगळे जे पैलवान जे तयारी करायचे आणि त्यांची सुरुवात ही गिनसगावच्या डोंगरापासून व्हायची. तर ही परंपरा कुठेतरी कमी पडत चालली होती, पण आमचे कृष्णा महाले सरपंच उत्कृष्ट पैलवान पण होते आणि आता या परिसरामध्ये चांगले पैलवान तयार झालेत. पण याच्या पुढे चांगले पैलवान अजून हा कडा कसा चांगला होईल याच्या भविष्याच्या दृष्टीने तयारी करावी आणि भविष्याच्या जो काही कार्यक्रम होईल तो अतिशय चांगल्या पद्धतीने होईल अशी मी सर्वांना हे करतो, गवाही देतो आणि शुभेच्छा देतो.
सालाबादाप्रमाणे गणेशगाव येथे यात्रेचे नियोजन राहतं, तसंच कुस्त्यांचं. आम्हाला बरेचसे लोकांनी देणगी स्वरूपात काही पैसे, माळेकर साहेब असतील, रवी भाऊ असतील, दिवे साहेब, जयराम भाऊ, असे अनेक देणगीदार त्यांचे सर्वांचे, त्यांचे सर्व देणगीदार यांचे मी सर्वांचे आभार मानतो आणि ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
यांची यात्रा, परंतु सर्वच पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्ती शौकीन यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि परिसरातील आम्हाला देणगी स्वरूपात जयराम भाऊ असतील, मोहन भाऊ असतील किंवा उत्तम भाऊ असतील, विनायक माळेकर असतील किंवा रवी भाऊ भोये असतील, सगळ्यांनी या कुस्तीला अतिशय चांगलं आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी गावकऱ्यांच्या तर्फे त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि असंच सालाबाद प्रमाणे आमच्यावर प्रेम राहू द्या कुस्ती शौकीनांना मी. आणि हे 2025 हे आता एंड होत आहे आणि 2026 हे आपल्या सर्व परिसरातील सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो अशी मी माझ्या खंडोबा रायाच्या वतीने मी सगळ्यांना प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.